नमस्कार मंडळी, मी भरत मोळावडे, Gavakadchyavata या माझ्या वाहिनीवर माझी शाळा माझी आठवण या विषयावर अनेक मान्यवर शाळेच्या आठवणी सांगताना त्यांचे शालेय जीवन आपण सुद्धा अनुभवले असेल. आज आपण भेटणार आहोत डॉक्टर वृंदा कौजलगीकर, अष्टपैलू व्यक्ती, भाषेवर प्रभुत्व, अनेक पुरस्कार विजेत्या. त्यांचा कविता संग्रह गंधमनाचा, एकांकिका लेखन, उन्हाळक्या, त्यांचं कथालेखन, कथाकथन, कादंबरी लेखन, सामाजिक कार्य असे अनेक अष्टपैलू घडण्यामागे त्यांची शाळा आहे. आज त्या माझी शाळा माझी आठवण या विषयावरती बोलणार आहेत. भेटूया त्यांना आपण. नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी डॉ.वृंदा सुभाष कौजलगीकर, भरत मोळावडे यांच्या Gavakadchyavata या वाहिनीवरती माझी शाळा माझ्या आठवणी या विषयावर मी आज माझ्या शाळेच्या आठवणी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, अगदी सुरुवातीला सहा वर्षाची असताना मला शाळेत घातलं, पण त्यावेळेचं मला इतकं काही आठवत नाही. पण आई सांगते की मला शाळा अजिबात आवडायची नाही, मी पळून यायची शाळेतून. आणि मग आई धपाटा घालून पुन्हा, जवळ होती शाळा, आई धपाटा घालून पुन्हा आम्हाला न्यायची, बसवायची. आणि मग विचारायची, का आली होतीस घरी? मी सांगायची, बाई म्हणाल्या लाडू खाऊन ये. परत बाई मला तिथे नेऊन बसवायच्या, परत मी पळून यायची. तेव्हा माझ्या आईला प्रश्न पडायचा की हिचं काय होणार आहे, हिला शाळा काही आवडत नाही आहे आणि शिकणार कशी ही मुलगी. पण सांगू मंडळी, आईचं हे म्हणणं मी खोटं पाडलं आणि आज मी पी एच डी पदवी संपादन केलेली आहे मुंबई विद्यापीठाची. नंतर शाळेची गोडी लागली ती मराठी शाळा, मोदी शाळा म्हणून होती. तिथे मग पहिलीत असताना मला गाणी गोष्टी शिकवायच्या, त्याच्यामुळे ती शाळा मग मला आवडायला लागली. मग मी शाळेत रमले. मग दुसरीला असताना वडिलांची बदली कुर्डवाडीला झाली, मग तिथे गोडाऊनच्या शाळेत शिकले. ती शाळा म्हणजे गोडाऊनमध्येच भरायची, पण त्या शाळेमध्ये माझा पहिला नंबर आला आणि मला शाबासकी मिळाली आणि मग मला खरोखरी शाळेची गोडी लागली. मग आम्ही सोलापूरला आलो, कारण माझ्या वडिलांची तिथे बदली झाली आणि वडील माझे रिटायर्ड झाले. मग तिसरीपासून सातवीपर्यंत सरस्वती मंदिर, सहिने हायस्कूल त्याला म्हणतात, तर त्या शाळेमध्ये माझं सातवीपर्यंत शिक्षण झालं. मी सातवीमध्ये असताना वडिलांनी घर बांधलं आणि ते खूप लांब आमच्या शाळेपासून होतं आणि त्यामुळे मला शाळा बदलावी लागली आणि मग मी हरिभाई देवकरण या शाळेमध्ये आले. या शाळेच्या आठवणी मला खूप माझ्या मनामध्ये अगदी दाटून येतात, कारण त्या शाळेने मला काय नाही दिलं. सोलापूर जिल्ह्यातली ती सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी अशी शाळा होती. पुण्याची नुमवी शाळेची ती शाखा होती आणि त्या शाळेमध्ये मी आठवी ते अकरावी अशा वर्ष शिकले.
केवढी भव्य इमारत होती, दगडी इमारत सगळी. आधी मी शाळेचं वर्णन तुम्हाला सांगते की माझी शाळा अशी होती की ई इंग्रजी ई आकार असतो तशा पद्धतीची ती दगडी इमारत होती आणि तिला लागून आणखीन एक साधी इमारत होती. तिथे बहुतेक मुलींचे वर्ग हे भरायचे आणि त्या दगडी वर्गामध्ये मुलामुलींचे वर्ग भरायचे. सरस्वती मंदिरमध्ये असताना फक्त ती मुलींची शाळा होती, पण आता मात्र मुलामुलींची शाळा ही तिथे सुरू झाली होती. पण आम्ही मुलांशी अजिबात बोलायचो नाही, कारण मुलांशी बोललं की एक चिडवलं जायचं, म्हणून मग आम्ही कुणी मुलांशी कधीही बोललो नाही. पण तुम्हाला गंमत वाटेल की आता या वयाला ह्या व्हॉट्सअपमुळे आम्ही आमचा एक छान ग्रुप केला आहे त्यावेळच्या लोकांचा आणि आम्ही इतक्या छान मनमोकळ्या गप्पा मारतो आणि त्यावेळेला आपण कसे बोलत नव्हतो एकमेकांशी असं म्हणून हसत राहतो. मंडळी, या माझ्या शाळेत काय नव्हतं, मैलभराचं मोठं असं आम्हाला मैदान होतं. त्याच्याचवरती थोडंसं कबड्डीचं, लंगडीचं, फुटबॉलचं, व्हॉलीबॉलचं असं सगळं ग्राउंड होतं, खो खोचं ग्राउंड होतं. ह्या संबंध मैदानावरती आम्ही घाम गाळला म्हणून आज आम्ही इतक्या तगड्या अशा परिस्थितीमध्ये आहोत, तंदुरुस्त आहोत. तिथे व्यायामाची शाळा होती आणि तिथेसुद्धा मुलं मग कसरती करायच्या. खांबेटे नावाचे सर होते, ते त्यांच्याकडनं छान कसरती करून घ्यायच्या. या शाळेला मुळे हॉल नावाचं एक प्रशस्त असं सभागृह होतं. तिथे स्टेज असायचं आणि तिथे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम व्हायचे. त्याच्यामध्ये आम्ही भाषणं करायचो, नाच करायचो, नाटकामध्ये छोट्या छोट्या कामं करायचो आणि अशा रीतीने तिथे मग आमचं हे जे व्यक्तिमत्व जे घडवलं गेलं की सभाधीटपणा आला तर तो सगळा ह्या मुळे सभागृहाचा आला. कारण गॅदरिंग वेळेला आम्ही गॅदरिंगच्या वेळेला नेहमीच तिथे असायचो आणि त्याच्यामध्ये भाग घ्यायचो. तिथेच लागून कॅन्टीन होतं भैयाचं, तिथं भेळ, पाणीपुरी, रगडा सगळं काही आम्हाला तिथे मिळायचं. पण त्याच्याहीपेक्षा आम्हाला गेटच्या बाहेर एक चिंगी नावाची बाई बसायची, तिच्याकडची बोरं, चिंच आणि आवळे हे आम्हाला अतिशय प्रिय होते. शिक्षकांच्या छड्या खाऊन आम्ही ते चोरून खायचो. एक पैशाला चांगलं टोपलं भरून बोरं ती आम्हाला द्यायची आणि ती आम्हाला अतिशय प्रिय होती. सायकलचं स्टँड होतं तिथे. त्याच्यानंतर कला भवन म्हणून एक होतं आणि त्या कलाभवनामध्ये शिवण, नंतर गायन, हे स चित्रकला हे सगळं शिकवलं जायचं. तर ह्या सगळ्या अशा ह्याच्यातून आम्ही छान पद्धतीने असे आमचं व्यक्तिमत्व विकसित होत गेलं. तिथले शिक्षक हे इतके मुलांना प्रोत्साहन देणारे होते आणि मला मराठीची गोडी त्या शाळेने लावली. सुहासिनी पुजारी नावाच्या आमच्या बाई होत्या, पुजारी सरांची, श्रीराम पुजारी सरांची बायको. तर त्या आम्हाला इतकं छान मराठी शिकवायच्या की पुस्तकाची चौकट धरून नाही, त्या विषयाने कितीतरी प्रकारचं आम्हाला ते ज्ञान द्यायच्या की नेमका तो पुस्तकातला धडा जो आहे ते नेमकं पुस्तक काय आहे, त्या लेखकाची ओळख वगैरे, त्यांची इतर पुस्तकं, हे सगळं सांगत सांगत ते आम्हाला शिकवायच्या.
आणि त्याच्यामुळे आम्हाला ते <clears throat> इतकं त्या मराठीचं मला कौतुक होतं. आणि तुम्हाला खरं सांगते की ज्यावेळेला मी निबंध लिहायची त्यावेळेला ते निबंध मला वर्गामध्ये माझ्या वर्गात त्या बाई वाचून दाखवायच्या किंवा दुसरे शिक्षक होते वाचून दाखवायचे आणि त्याच्यामुळे आपल्या निबंधामध्ये काहीतरी वैशिष्ट्य आहे हे लहानपणापासून मला जाणवलं आणि म्हणून मला लेखनामध्ये गती आली. पुढे जे मी संबंध पुस्तकं लिहिली, गंधमनाचा हा माझा कविता संग्रह आहे, नंतर कथावृंद कथा आहे, त्याच्या ह्या हा कथासंग्रह आहे, नंतर अनेक माझी अशी पुस्तकं झाली. तर ह्या सगळ्या पुस्तकांमध्ये कथा आणि कविता ह्याची जी गोडी लागली ती त्या माझ्या मराठीच्या शिक्षकांनी मला लावली. तसंच त्या शिक्षकांनी प्रोत्साहन दिलं. नेहमी माझ्या नियतकालिकामध्ये माझा लेख तिथे असायचा. दरवर्षीच्या नियतकालिकात वार्षिकच्या माझा लेख तिथे असायचा आणि त्याच्यामुळे आपण कधी चांगलं लिहितो आहे अशी एनर्जी मला यायची आणि मग मला असं वाटायचं की आपण पुढे मराठीचं प्राध्यापकच व्हायचं आणि ते स्वप्न मी पुरं केलं. आणि आज मी मराठीची प्राध्यापक होते खालसा महाविद्यालयामध्ये. सत्तावीस वर्ष मी तिथे शिकवलं आणि दोन हजार दहा साली मी सेवानिवृत्त झाले. पण या सगळ्या माझ्या जीवन प्रवासामध्ये ही माझी शाळा, तिने मला गोडी लावली म्हणून मी ही झेप घेऊ शकले, हे अगदी मी आवर्जून इथे तुम्हाला सांगू शकते. मंडळी, त्यावेळेला शाळेमध्ये जाण्यासाठी आम्हाला पायी चालत यावं लागायचं. त्यावेळेला कुठलंही वाहन उपलब्ध नव्हतं. म्हणजे आता सारख्या शाळेच्या बस आहेत, रिक्षा आहेत असं अजिबात नव्हतं. आम्ही चालत जायचो. आमची शाळा मैलभर लांब होती आमच्या घरापासून, पण आम्ही सगळे मित्रमैत्रिणी अगदी छानपैकी गप्पा मारत त्या शाळेमध्ये जायचो. जाता येता खूप छान मजा यायची. आणखीन त्या चालण्याच्या व्यायामामुळे आज आम्ही खरंच तंदुरुस्त झालो आहेत. नाही तर आत्तासारखे बस किंवा सारखी वाहनं अशी जर आमच्या हाताशी असली असती. आणि खरं तर त्यावेळेला आमच्या पालकांजवळ पैसेही नव्हते की ब तुम्हाला काहीतरी बसच्या सुवि आणि बस नव्हत्याच, पण टांग्याची सुविधा द्याव्यात किंवा रिक्षाच्या सुविधा द्याव्यात असे आमच्या पालकांकडे त्यावेळेला तेवढे पैसेही नसायचे. काही श्रीमंतांची मुलं सायकलवरून यायची, पण चालणं आणि सायकलिंग हा एक छान व्यायाम आम्हाला आमच्या शाळेमध्ये घडला हे मी आवर्जून तुम्हाला सांगू इच्छिते. मंडळी, तिथे जी काही आम्ही मस्ती आणि मजा केली त्याचं एक दोन उदाहरण तुम्हाला सांगते. पुण्याला आम्ही आता तुम्हाला म्हटलं ना की व्हॉट्स व्हॉट्सअप ग्रुप आम्ही केला आणि एक संमेलन आम्ही पुण्याला पहिल्यांदा घेतलं. तिथे माझ्या वेळचे हेडमास्तर पाटणकर सर हे उपस्थित होते आणि पाटणकर सरांना मी सांगितलं की सर, तुम्ही हेडमास्तर असताना मी खोड्या केल्यात, पण त्या आता तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही माझा कान धरायचा नाही. आणि काय केलं होतं तर त्यावेळेला त्या दगडी इमारतीवरती मी आणि माझी मैत्रीण तास बुडवून खडूनी काहीतरी रेघोट्यात चित्र असं काढत बसलो होतो. ते कुठून तरी सरांनी बघितलं आणि आम्हाला पकडलं आणि आम्हाला सांगितलं की आता कला विभागात जायचं, डस्टर बादली घ्यायची पाण्याची आणि सगळ्या शाळेतलं जे काही कुणी कुणी काय लिहिलं असेल ते सगळं साफ करायचं. आम्ही सगळं ते साफ करत बसलो आणि मुख्य म्हणजे की आमचं साफ करून झाल्यानंतरसुद्धा आणखीन एक तास आम्ही बुडवला आणि अशी अशी आम्ही मजा केली. त्यावेळेला हे कळवा कळायचं नाही आम्हाला की आपण हे शाळा बुडवतो किंवा तास बुडवतो म्हणजे आपलं नुकसान होतं, हे त्यावेळेला कळायचं नाही. आमच्या शाळेमध्ये आणखीन एक मुलगा होता नववीमध्ये असताना, तो पोहायला गेला, देव त्याचं नाव होतं, आणि पोहायला गेल्यानंतर तो परत आलाच नाही. आम्ही नववीत होतो सगळेजणं आणि त्याच्या मृत्यूची वार्ता आमच्या वर्गामध्ये पसरली. आम्ही इतके सगळे हबकून गेलो की आपल्याबरोबर खेळणारा, आपल्याबरोबर बसणारा, आपल्याबरोबर अभ्यास करणारा हा मुलगा अचानक आपल्यातून निघून गेला. आणि मग आम्ही वर्गामध्ये त्याच्याबद्दल भाषणं केली, त्याच्या वडिलांना पत्र पाठवलं सांत्वनपर. म्हणजे ह्यासुद्धा गोष्टी आम्हाला शाळेमध्ये शिकायला मिळाल्या की कोणाच्या दुःखात कसं सहभागी व्हावं आणि आपल्या सवंगड्यांच्यामध्ये आपण कसं एकमेकांचा आनंद किंवा दुःख वाटून घ्यावं, हे मी त्या शाळेतून शिकले. त्या शाळेमध्ये अनेक मैत्रिणी आम्हाला मिळाल्या की ज्या अजूनही आमच्या परिचयाच्या आहेत, आमच्या सानिध्यामध्ये आहेत. खूप समृद्ध असं जीवन त्या शाळेमुळे मी जगू शकले. त्या शाळेमध्ये अभ्यासात फार हुशार वगैरे असं काही नव्हतं, एव्हरेज अशी स्टुडंट मी होते, पण तरीसुद्धा मराठी विषय, भूगोल हा विषय ह्याच्यामध्ये गोडी मला त्यावेळच्या शिक्षकांनी लावली आणि शिक्षकांना आमची नावं पाठ असायची आणि काही खोड्या केल्या की ते आम्हाला बाकावर उभं करायचं आहे, अंगठ्यातून उभं करायचं आहे. ह्या सगळ्या शिक्षा आम्ही लहानपणी भोगलेल्या आहेत. पण आता असं मला वाटतं की आम्ही शिक्षक झाल्यानंतर ह्या शिक्षा आमच्या विद्यार्थ्यांना कराव्यात, पण त्या आम्हाला करता येत नाहीत, कारण सरकारने आमच्या हातातली छडीच हिसकावून घेतली आहे. आम्ही भरपूर छड्या खाल्ल्या पण आम्हाला छड्या मारता येत नाही आहेत. त्याच्यामुळे शिस्तीत किती फरक पडतो, काय पडतो हे प्रत्येक पिढीने ठरवावं, पण आमची पिढी मात्र अशा पद्धतीने तावून सुलाखून ही बाहेर पडलेली आहे. आमच्या शाळेचं वैशिष्ट्य असं होतं की प्रत्येक वर्गामध्ये केराची टोपली असायची. त्याच्यामुळे तिथे पेन्सिलीला टोक केलं किंवा आणखीन रफ कागद फाडला तर ते सगळं त्या टोपली वापरायची केराची, ह्याची सवय आम्हाला तिथे लागली. आणि शाळेमध्ये वर्गात शिरल्याबरोबर दरवाजाच्या बाजूला थोडीशी जागा असायची, तिथे एक फुल असा मोठा आरसा असायचा. त्या आरशामध्ये उभारून आपण आपलं रूप बघायचं पहिल्यांदा आणि मग जागेवर बसायचं. म्हणजे नीट नेटकेपणा, त्याचं काही छान चौकी नव्हती, गणवेश साधाच असायचा आम्हाला, पण आपण तो नीट नेटका घातले की नाही, कुठे बटन तुटलंय, कुठे आणखीन काय वर खाली झालंय किंवा आणखीन काही असं काही नाही ना, हे बघायचं. तेव्हा साधा वेश पण नीटनेटका कसा वापरावा हे तो आरसा आम्हाला शिकवायचा. आणि अशा पद्धतीने जीवनामध्ये शिस्त लागणं, तर कचरा टोपली वापरण्याची शिस्त, नीटनेटकं राहण्याची शिस्त ही त्या शाळेने मला लावली असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. मंडळी, आम्ही मी आता नाटकात वगैरे कामं करायची. खरं तर माझ्या वडिलांना आवडायचं नाही, पण शाळा कॉलेजमध्ये नाटकातून कामं कर अशी त्यांची परमिशन असायची. तर ही जी नाटकातून आम्ही कामं करायचो त्या छोट्या मोठ्या भूमिका शाळेमध्ये असताना आम्ही केलेल्या होत्या. आणि खरं सांगायचं तर नाटकात काम करायचं असेल तर आधी पाठांतर चोख पाहिजे. पाठांतर जर नसेल तर तुम्ही काय करू शकणार ना. पण हे पाठांतर आम्हाला शाळेनी आमच्याकडनं कसं पाठांतर करावं शिकवून घेतलं. आमच्याकडनं त्या कविता ते करून घ्यायचे. म्हणजे कविता आम्ही मराठीचा तास सुरू झाला की कविता मोठमोठ्या म्हणायला आम्ही सुरुवात करायचो. त्याच्यामुळे पाठांतर हे आम्हाला अगदी पक्कं तिथे झालं. आणि म्हणून ह्या पाठांतराचा उपयोग ज्यावेळेला आम्ही नाटकात वगैरे कामं केली त्यावेळेला मला झाला.
शिवाय मुळे हॉलचं मी तुम्हाला वर्णन केलं, तिथे जे स्टेज असायचं त्या स्टेजवर आम्ही वावरलो आणि त्याच्यामुळे सभाधीटपणा, लोकांच्या पुढे प्रेझेंटेशन करणं, सादरीकरण करणं हे कसं असावं ह्याचा बाळबोध कडू तिथे आम्हाला मिळालं. आता आम्ही मी कविता सादर करते माझ्या, मी कथाकथनाचे प्रयोग करते, मी नाटकामध्ये काही कामं केलेली आहेत, काही नाटकाची पुनरुज्जीवन केलेली आहेत. एवढंच काय, पण मी रसरंजन नावाचा नऊ रसांवर आधारित, साहित्यातल्या नऊ रसांवर आधारित असा तो कार्यक्रम आम्ही केलेला होता. त्याच्यामध्ये मी चोपन्न कलाकार घेऊन तो मी सादर केला. तर हे जे नऊ रस साहित्यामधले हे डोक्यामध्ये इतके भिनवले कुणी? शाळेमधल्या आमच्या शिक्षकांनी. मराठीचे शिक्षक मी खरोखरी त्यांचे खूप ऋणी आहे. त्या मराठीच्या शिक्षकांनी मला गोडी लावली. त्याच्यामध्ये मी आत्ता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सुहासिनी बाई होत्याच, नंतर करंदीकर म्हणून सर होते, गोरा कामतकर म्हणून सर होते, आगरकर पुष्पा आगरकर बाई होत्या आणि ह्या सगळ्यांनी मिळून आम्हाला मराठीची खूप छान गोडी लावली. आत्तासुद्धा मी ह्या वयाला आत्ता दोन वर्षापूर्वी संत साहित्यावरती आधारित असा आम्ही एक कार्यक्रम केला होता, पावले चालती पंढरीची वाट. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही जवळजवळ वीस पंच चोपन्न कलाकार आम्ही घेतलेले होते. तेव्हा हे संत साहित्याचा जो अभ्यास होता तो सुद्धा शाळेत असल्यापासनं हे संतांचे अभंग आम्ही शिकलो, संतांच्या कहाण्या आम्ही वाचल्या, आम्हाला काही शिक्षकांनी त्यांच्या गोष्टी सांगितल्या आणि म्हणून हे सगळं डोक्यात भिनलेलं होतं आणि मग ते आपल्या बाहेर पडतं. तेव्हा अशा प्रकारे जी बीजं रोवली जातात म्हणतात ना एखाद्या साहित्य प्रकाराची किंवा एखाद्या कलेची, ती बीजं सगळी ह्या माझ्या शाळेने माझ्या मनामध्ये रुजवली आणि ती आता फुलून येताना मला दिसतात आणि म्हणून मला खरोखर त्याच्याबद्दल खूप आनंद होतो की आपल्याला घडवलं व्यक्तिमत्व आपलं ते आपल्या शाळेने. आमच्या शाळेमध्ये इतका मोकळेपणा असायचा शिक्षकांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये, तर ज्ञानपेढी नावाचा एक कार्यक्रम असायचा आणि त्यावेळेला आम्ही वाटेल ते प्रश्न शिक्षकांना विचारू शकायचो, कारण शिक्षक स्टेजवर बसलेले असायचे आणि मुलांकडनं चिठ्ठ्या जायच्या, तर त्याला उत्तरं ती ता तिथल्या तिथे ते शिक्षक लोक द्यायचे. आम्ही काय वाटेल ते प्रश्न विचारायचो गमतीशीर, मला किती मार्क पडतील, मग शिक्षक सांगायचे शून्यापासून शंभरपर्यंत नक्कीच कितीतरी पडतील आणि मग सगळ्यांना हसायला यायचं. एकदा एकाने विचारलं की मुलांनी विचारलं एका मुलींसाठी डबा खायला मधल्या सुट्टीमध्ये तुम्ही बगीचा ठेवलेला, बाग होती मुलींसाठी आमच्या छोटीशी अशी, आणि मुलांना मात्र का नाही? त्यावेळेला आमचे हेडमास्तर मवा जोशी, आमचे हेडमास्तर, त्यांनी सांगितलं की अरे मुलींसाठी बाग केली आहे तुम्हाला नाही, कारण अशोकवनात मारुती शिरल्यानंतर काय झालं होतं तशी अवस्था तुम्ही बागेची कराल, म्हणून तुमच्यासाठी बाग नाही. अशा प्रकारे मजेशीर उत्तरं ते शिक्षक आम्हाला द्यायचे आणि त्याच्यामुळे हसत खेळत एकमेकांशी बोलावं, थट्टा मस्करी करावी, थोडं हसावं, हे सगळं आम्ही तिथे शिकलो. नेहमी गंभीर चेहरे करून, इस्त्री केलेले चेहरे करून असे शिक्षक आमच्याशी कधी वागले नाहीत. हसत खेळत त्यांनी आम्हाला ज्ञान दिलं आणि म्हणून आमचा स्वभाव पण असा हसत खेळत मोकळेपणाने बोलण्याचा असा झाला. लेखन प्रेरणा ह्या मला शाळेकडून मिळाल्या.
मी चार पाच पुस्तकं त्याच्यामुळे लिहू शकले. माझं पहिलं पुस्तक होतं मनरेखा. साहित्य संस्कृती मंडळाचं त्याला अनुदान मिळालं आणि केशव मेश्रामांची त्यांना प्रस्तावनासुद्धा मिळाली. नंतर मी गंधमनाचा हा कविता संग्रह प्रकाशित केला. त्याच्यानंतर नाट्य परिषदेने डोंबिवली शाखेच्या एक एकांकिका लेखन स्पर्धा जाहीर केली होती. त्याच्यामध्ये मी उनाडक्या नावाची एक एकांकिका लिहिली, तिला द्वितीय पारितोषिक मिळालं होतं, त्याचं मी पुस्तक बनवलं. आणि त्याच्यानंतर कथासंग्रह आणखीन एक माझा होता, तो कथावृंद नावाचा, आणि त्याला आनंद म्हसवेकरांनी प्रस्तावना दिली होती. माझा एम फिलचा जो प्रबंध होता तो आनंद यादव यांची गोतावळा ही कादंबरी, त्याच्यावरती मी एम फिलचा प्रबंध लिहिला आणि तोच वाढवून पुढे मी एकोणीसशे साठ नंतरची मराठी ग्रामीण कादंबरी हा माझा प्रबंध मी सादर केला मुंबई विद्यापीठाला आणि एकोणीसशे नव्याण्णव साली मला त्या विद्यापीठाला मान्यता मिळाली. नंतर अनेक वर्ष त्याच्याबद्दल मी काही विचारच नाही केला, पण वामनराव देशपांडे आमच्या मसापचे अध्यक्ष, ते खूप माझ्या मागे लागले आणि म्हणून मी त्याचं पुस्तक बनवलं. हे पुस्तक रूप इतकं चाललं, इतकं सगळ्यांना आवडलं की त्याला मला दोन अवॉर्ड मिळाले. एक तर नामदेव राष्ट्रीय पुरस्कार त्या पुस्तकाला मिळाला आणि दुसरा पुरस्कार मुंबई मराठा मराठी ग्रंथसंग्रहालय पार्ले शाखा, त्याचा मला उत्कृष्ट संशोधनाचा पुरस्कार त्याला मिळाला. हे दोन्ही पुरस्कार संशोधनाचे त्या पुस्तकाला मिळाले. कथावृंदला सुद्धा साहित्याचा पुरस्कार मिळाला. तेव्हा हे सगळे पुरस्कार मला त्या शाळेच्या लेखन प्रेरणेमुळे मिळाले. तसंच मी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे उस्मानाबादला झालं त्या संमेलनामध्ये सुद्धा मी एका परिसंवादामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या स्त्री जीवन त्यांच्या कादंबरीमधलं याच्यावरती त्या परिसंवादामध्ये मी भाग घेतला होता. तर हा सभाधीटपणा मला शाळेनेच नाही का दिला. तेव्हा ही सगळी अशी पुस्तकं आणि वेगवेगळे अवॉर्ड, म्हणजे मला नांदेडला ज्या वेळेला फेस्कॉमचं अधिवेशन झालं त्यावेळेला उत्कृष्ट कार्यकर्ती असा पण पुरस्कार मला मिळाला. आणि उत्कृष्ट कार्यकर्ती कशी असावी तर हे सगळी पाळेमुळं माझ्या शाळेनेच मला नाही का दिली, कारण तिथे कसं वागावं, शिस्तीने वागावं, सगळ्यांना एकत्र घेऊन काम करावं, मिळून मिसळून काम करावं, हा जो काही स्नेहबंध शाळेने आमच्यामध्ये निर्माण केला त्याचं हे फलित आहे असंच मी म्हणते. तेव्हा ही सगळी जी बीज आहे ती शाळेने माझ्या मनामध्ये रुजवलेली आहेत आणि म्हणून आम्ही अशी झेप घेऊ शकलो. या शाळेबद्दल काय सांगावं आणखीन, मी जे वेगवेगळे कार्यक्रम करते त्या कार्यक्रमाची मुळं शोधताना मला असं दिसतं की हे सगळं बाळकडू मला शाळेकडूनच मिळालेलं आहे आणि म्हणून मी ते फुलवलेलं आहे. माझी आई त्याच्यामध्ये आम्हाला प्रोत्साहन द्यायची, खूप चांगला प्रोत्साहन माझ्या आईकडनं मला मिळायचं. माझी आईसुद्धा अशी त्या त्यांच्या काळामध्ये मेळे वगैरे बसवायची आणि त्याच्यामध्ये मग मुलांचे कार्यक्रम वगैरे बसवायची. अजूनसुद्धा मी ह्या वयालासुद्धा सगळ्या बायकांना गोळा करून वेगवेगळे कार्यक्रम बसवते आणि हे कार्यक्रम बसवणं, नाटकामध्ये कामं करणं, सभाधीटपणा असणं, त्याच्या निमित्ताने काही लेखन करणं, त्या निमित्ताने काही रचना करणं, कविता करणं, हे सगळं बीज शाळेने मला रोवलेलं आहे आणि आईवडिलांनी माझ्या त्याला खतपाणी घातलेलं आहे. तेव्हा अशी ही माझी शाळा मला अतिशय प्रिय आहे की जी मी कधी विसरू शकत नाही. अशी माझी हरिबाई देवकरण सोलापूरची शाळा.
या शाळेच्या मी कायम ऋणात राहू इच्छिते, कारण अजूनही ते शिक्षक आम्हाला नावानिशी ओळखतात, अजूनही त्यांच्या आमचा संपर्क आहे. मंडळी, मी या नव्या पिढीला हे सांगू इच्छिते की शिक्षकांचा आदर करा. शिक्षकांना तुम्ही जितकं तुम्ही त्यांच्या जवळ जाल तितकं त्यांच्याकडनं जास्ती शिकाल, त्यांच्याकडनं प्रोत्साहन मिळवाल आणि आयुष्यामध्ये तुम्हाला पुढे जाता येईल. हल्ली आपण बघतो शिक्षकांबद्दल किती अनादर असतो मुलांच्या मनामध्ये, कारण शिक्षकांच्याबद्दल अनादर दाखवलात की तुम्ही ज्ञान घेण्याच्या बाबतीमध्ये मागे पडता. तेव्हा नेहमी शिक्षकांचा आदर ठेवा. शाळेबद्दल तुमच्या तुम्हाला प्रेम असू दे. मी अजूनही सोलापूरला गेले तर माझ्या शाळेत एक चक्कर मारल्याशिवाय परत येत नाही, इतकी ती शाळा माझ्या मनामध्ये छान रुजून बसलेली आहे. तसंच तुम्हीसुद्धा तुमच्या शिक्षकांच्याबद्दल प्रेम ठेवा, तुमच्या शाळेबद्दल प्रेम ठेवा आणि शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्याला सगळ्यात मोठा दागिना कोणता असेल तर तो शिक्षणाचा आहे. तो जर तुमच्या गळ्यात असला तर तुम्ही आयुष्यात कधीही कुठेही मागे पडू शकत नाहीत. तुम्ही यशाचे शिखरं पादक्रांत करत जाल असा मला तुम्हाला ह्या माध्यमातून संदे संदेश द्यायचा आहे. तेव्हा मंडळी, अशा रीतीने ह्या भरत मोळावडे यांच्या Gavakadchyavata या वाहिनीवरती मी माझ्या शाळेच्या आठवणी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या तुम्हाला आवडतील असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.